SATYA SAHYADRY, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
मी माजी सरपंच भिकू सीताराम वाडेकर हे आपणाला या पत्रकार परिषद किंवा या बाईटच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की या गावाचा विकास आराखडा हा 1 अब्ज 77 कोटी जवळजवळ 1.75 अब्जचा झालेला आहे आणि शासनानं तो मंजूर केलेला आहे. याला आमचा विरोध नाही, परंतु हजारो वर्षापासून जे ग्रामस्थ राहत आहेत त्यांच्यावर हे जे अन्याय करतात ट्रस्टी, ह्याच्यासाठी प्रथमतः गावाचं गावठाण होणं गरजेचं आहे आणि नंतर गावाचा विकास झाला पाहिजे हे आम्हाला मान्य आहे. गावठाण होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या विकासाला मान्यता देणार नाही. 1912 साली ब्रिटिश गव्हर्नमेंटनं म्हणजे इंग्रज सरकारनं जे गावठाण केलं तेव्हाही महसूल खातं होतं, महसूल खात्याची जबाबदारी होती. आज 80पर्यंत आमचा इथला नागरिक हे लंगोटीवर राहत होता. आत्ता कुठं कायद्याची जाण झाली? महसूल खात्याची जबाबदारी होती की त्यांनी ते गावठाण गावाच्या ताब्यात द्यायला होतं. हजारो एकर जमीन या देवस्थानची आहे, तिथं कुठेही देवस्थान हस्तक्षेप करत नाही. या गाव इथे काय सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे का? मग इतक्या वर्ष ज्या गावाने देव सांभाळला, व्रतवैकल्य, सण उत्सव साजरे केले, त्यात एकही ट्रस्टी आजपर्यंत आम्हाला दिसलेलं नाही. सगळं गावानं केलं आणि हजारो वर्ष गाव या इथं राहतोय. शिवाजी महाराजांचं एक पत्र आहे, त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की चंद्ररावाच्या 7 पिढ्या म्हणजे विश्वासराव हा चंद्रराव हा किताब आहे, विश्वासराव हे त्यांचं नाव होतं, शिवचा चंद्रराव मोरे, त्याचं पानिपत महाराजांनी केलं. त्याच्या अगोदर 7 पिढ्या ज्या चंद्ररावाच्या होत्या त्यांचं कुलदैवत हे महाबळेश्वर आणि तेव्हापासून गाव इथं राहतोय. त्याच्या अनुषंगानं इंग्रज सरकारनं गावठाण दिलं आणि ते गावठाण करायला जे तयार नसतील तर आम्हाला काय पाकिस्तानात लावणार आहेत का? आम्ही काय बाहेर जाणार आहेत का? भूमिपुत्रांवर अन्याय कशा करता? ग्रामपंचायतीवर केस, गावावर केस, प्रत्येक माणसाला टार्गेट करून केस केलेली, ही कशा करता केलेली? हे काय करायचं चालवले? हां, संविधान काय सांगतं? संविधानाप्रमाणे तरी वागा आणि सरकारी अधिकाऱ्यांनी त्रास द्यावा. आम्हाला गरिबांना काय साध्य होतं? हजारो एकर यांची जमीन पडलेली आहे, तिथं कुठे त्रास देत नाहीत. आम्हाला इथल्या स्थानिक लोकांना ज्यांनी देवाची सेवा अहोरात्र, मी जातीनं गुरव आहे, देवाची सेवा आज आमच्या 22वी पिढी आहे माझी, माझ्याकडे वंशावळ आहे, आम्ही देवाची सेवा करतो, देव आहे म्हणून गाव आहे, आणि आमच्यावर केस करावी, लाजीरवाणी गोष्ट आहे. सरकारने याचा विचार करावा. मोदी सरकारनाही माझी विनंती आहे की याचा विचार तुम्ही करा. तुम्ही एकीकडे चांगला भारत बनवायचं म्हणता, नाही तर खालच्या लेवलला बघा तुम्ही आमच्यावर अन्याय किती होतोय. तर विकास आराखड्याला माझा विरोध नाही, तो झालाच पाहिजे, मात्र गावाला स्वातंत्र्य मिळायला पाहिजे. सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये पोपट असून त्याचा काय उपयोग? त्याला स्वच्छंदी राहता आलं पाहिजे साहेब. प्रत्येक नागरिक आत्ता कुठं 80 सालापासून जो माणूस भीक मागत होता तो कुठंतरी आर्थिक व्यवस्था त्याची चांगली झाली. देशोधडीला लावता का इथली लोकं तुम्ही? कशा करताय हे करू नका. पहिलं गावठाण द्या, लोकांना चांगलं सक्षम बनवा, सुदृढ बनवा आणि नंतर विकास आराखडा. हे खऱ्या अर्थानं लोकशाही झाली असं मी म्हणेन.
मी दिलीप लांगी, माजी सरपंच तसंच आता विद्यमान सदस्य ग्रामपंचायत, गेले 30 ते 35 वर्षे ह्या गावाचा संपूर्ण अभ्यास म्हणला तरी चालेल. कारण गावठाणाचा जो विषय आहे हा गेले कित्येक वर्ष आम्ही स्वतः हाताळला होता. परंतु देवस्थानची जी अडचण आहे ती देवस्थानच्या बरोबर कुठलीही गोष्ट करताना गेलं तर त्याच्यावर केसेस वगैरे टाकले जातात. सरपंचाला दमदाटी बी ह्या इथं झालेली आहे. त्यामुळं नागरिक फार असे तर त्रस्त झालेले आहेत या इथल्या ह्याच्यामध्ये. देवस्थानचा जो मूळ जो विषय तर आपला जो गावाला जर त्यांनी आता आमच्या सरपंचांनी सांगितलं आहे वाडेकर की 20 एकर 34 गुंठे हे गावाला दिलेले आहे त्यावेळेला, तरी ते मान्य करत नाहीत. आणि मग केसेस चालू आहेत, केसेस आमच्या हायकोर्टपर्यंत आपला आत्तासुद्धा केस चालू आहे. तर केसेस चालू असताना हा आराखडा मंजूर होणे किंवा मंजूर झाला ह्याबद्दल आमचा काही विषयच नाही, परंतु अधिकाऱ्यांनी यामध्ये खोलात जाऊन याचा विचार करायला पाहिजे की आराखडा मंजूर झाला, इथं काय अडचणी आहे त्या अडचणी बघितल्या पाहिजेत. आम्ही कुठल्याही विकासाला किंवा कुठल्याही ह्याला आम्ही जे कोण आम्ही 10 जण असू, 15 असू, पूर्ण गाव असू, परंतु विरोधात नाही आहे. लोकांचा गैरसमज होत असेल यांचा विरोध आहे, विरोध नाही, पण चांगल्यासाठी जर होत असेल त्याला वाईटपणा थोडा घेतला पाहिजे. म्हणून आम्ही शासनाला कळकळीची विनंती आपल्या प्रेसमाधनं करतो की त्याच्यामध्ये लक्ष साहेब तुम्ही घालावं, वारंवार इथं मिटिंगा लावाव्या, मिटिंगामधनं हा प्रश्न सुटेल. देवस्थान आम्हाला आत्तापर्यंत 50 वर्ष झाली तोंडावनी हात फिरवते, देवस्थान काहीही करणार नाही. पण हे जे माध्यम आलं विकासाचं ते हे आम्हाला चांगलं मान्य आहे आणि हा विकास झाला पाहिजे. पर्यटक लाखो येतात, त्यांना कुठलीही सुविधा ग्रामपंचायत म्हणा किंवा आम्ही किंवा देवस्थानसुद्धा देत नाही. देवस्थान सगळे पैसे आम्ही देवस्थान कमवते. येणारा जो मेन रस्ता आहे तो सुद्धा ग्रामपंचायत करते. जे काय पार्किंगच्या सुविधेत म्हणजे तुटक्या मुटक्या, म्हणजे चांगली सुविधा नाही, तुटक्या मुटक्या कुणाच्याही जागेमध्ये आम्ही रिक्वेस्ट करून त्या लोकांना पार्किंग देतो, ते आमच्या ऐकत्यात म्हणून चाललंय साहेब. पण या ठिकाणी त्या सुविधा झाल्या पाहिजेत हे आम्हाला मान्य आहे. परंतु हा आराखडा थोडा थांबून हा जो प्रश्न आहे 50 वर्षाचा हा सुटला पाहिजे. हे 3 वर्षाचा आताचा प्रोजेक्ट आहे. हा 3 वर्षाचा प्रोजेक्टला तुम्ही जर शासनानं आता मनाव घेतला असेल तर त्याला बॅकग्राऊंड काही माहीत नसेल तर हा बॅकग्राऊंड तुम्ही लक्षात घ्यावा आत्ताच्या माध्यमातून. आम्ही हे आता पोटतिडकीनं सांगतोय, पत्रव्यवहार आमचे झालेले आहेत. आम्ही ग्रामपंचायत सरपंचांनी स्वतः त्याच्यामध्ये एक पत्र दिलेलं आहे की गावठाण झाल्याशिवाय कोणतंही ह्यामध्ये काम करू नये असं विनंतीचं पत्र दिलं आहे. हे मी अधिकाऱ्यांना आज सांगतो माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून की अधिकाऱ्यांनी ह्या पेपर वाचल्यानंतर त्यांनी लक्षात घ्यावं की सरपंचांनी स्वतःहून सांगितलं की ग्रामपंचायतीच्या सगळ्या सरपंचांची म्हणजे आम्ही सगळ्यांनी सदस्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे.
गावाने गावाचा ठराव केलेला ग्रामसभेचा 15 ऑगस्टला, तो सुद्धा आम्ही त्याला जोडलेला आहे. आणि तो एवढं असून सुद्धा जर वारंवार जर दबावामुळे जर सरकार म्हणजे अधिकारी आम्हाला जर सरपंचाला बोलवून तिथं जर इमोशनल करत असतील, त्यांना भावनिक हे करत असतील, हे आम्हाला जमणार नाही. आम्हाला न्यायालयानं कोर्टात जायला लागेल आणि कोर्टात गेल्यानंतर पूर्णपणे हा आराखडा थांबला जाईल. ह्याच्यामध्ये जे कोणाचं नुकसान होईल हे आम्हाला मान्य आहे, परंतु आमचं हे 50 वर्षाचं नुकसान शासनाला तरी मान्य आहे का? इथं जागा नाही, डेव्हलपिंग आम्हाला इच्छा नाही का करायची?
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी Satya Sahyadri YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.